Bhokardan तालुक्यातील तुपेवाडी शिवशक्ती आश्रम तुपेवाडी परमपूज्य बाळयोगी खेडेश्वरी बाबा यांनी चांदई ठोंबरी गावात रामनवमी उत्सव निमित्ताने आयोजित कीर्तन सेवामध्ये सहभागी होऊन सर्व गावकरी भाविकांना दिला आशीर्वाद. भोकरदन तालुक्यात राजूर येथे श्रीरामनवमी निमित्त पानपोई सेवा सुरू. भारतीय सेनेमध्ये जम्मू काश्मीर सीमेवर कार्यरत सैनिक रामेश्वर भाऊ साबळे यांच्या शुभ हस्ते श्री क्षेत्र राजूर येथे अर्जुन भाऊ पंडित यांच्या दुकानासमोर पानपोईचे उद्घाटन करण्यात आले. गणपती संस्थानचे अधीक्षक प्रशांत दानवे, सेवा व्यवस्थापक गणेश मामा साबळे, रुद्राणी कंस्ट्रक्शनचे संचालक भीमाप्पा दारवाले, प्राध्यापक बोराडे बोटुळे तथा सर्व श्रीचे सेवेकरी उपस्थित होते.
भाऊ म्हणे की जर भोकरदनला आपले सेवेकरी भाऊ करतात तर आपण इथं सुरुवात करूया. आणि रात्री नियोजन झालं आणि आज सकाळी ताबडतोब सर्वांनी आपले जे काही भाऊ उपस्थित होते त्यांना कॉल केले आणि यासाठी आपण जे आपले देशाचं संरक्षण करतात, आपल्या सर्वांचं रक्षण करतात असे भारतीय फौजमध्ये असलेले आपल्या श्रीचे सेवेकरी भाऊ एकनाथ भाऊ साबळे यांचे बंधू रामेश्वर भाऊ साबळे हे योगायोगाने सुट्टीवरच आलेले आहे आणि त्यांनी जी पानपोई सुरू केली तोच आदर्श आपण इथं अवलंबत आहोत. तर त्यांच्या शुभ हस्ते आपण आज या पानपोईचं उद्घाटन करूया. तत्पूर्वी त्यांचं यथोचित सत्कार करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे, कारण संरक्षण ही देशाची सर्वात महत्त्वाची भूमिका असते आणि त्यांना म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे की ते आपल्या गारखेडा या आपल्या पंचक्रोशीतीलच असून आपल्या भोकरदनसाठीच नव्हे तर जालन्यासाठी अभिमान असा आहे की त्यांना आतापर्यंत 11 वर्षाच्या सेवेमध्ये 36 प्रकारचे मेडल मिळालेले आहे. त्यांनी जे काही त्यांचं कार्य, त्यांचे प्रमोशन आणि त्यांनी जे काही कार्य केलेले आहे चीनच्या बॉर्डरवर राहून जे काम केलेले आहे, त्यांचा एक तासाचा जेव्हा मी अनुभव ऐकला तर अक्षरशः अंगावर काटे येतात की त्या -20मध्ये काय काम करू लागले आपले जवान. तर असं वाटलं की राजूर शहराच्या दरबारामध्ये आज भाऊंचे एक योगदान आपल्या सर्वांच्या भेटीला आला आणि आज इथं सर्व श्रीचे सेवेकरी मित्र परिवार, आदरणीय रुद्राणी संस्थेचे संचालक भीमाप्पा, आदरणीय सर्व मित्रमंडळ इथं उपस्थित आहे. तर एक छोटेखानी यांच्या भाऊंचा यथोचित सत्कार व्हावा हे आपलं आद्य कर्तव्य आहे. यासाठी मी आपले अधीक्षक आदरणीय प्रशांत भाऊंना विनंती करतो की त्यांनी एकनाथ रामेश्वर भाऊंचा सत्कार करावा.
आदरणीय श्रीचे सेवकरी गोरखनाथ जाधव यांचे चिरंजीव ITI Mumbai येथे उच्च शिक्षण घेऊन पुढे त्यांची उच्च पदावर नोकरी मिळाल्याबद्दल सत्कार करताना गणपती संस्थानचे अध्यक्ष गणेशमामा साबळे, प्रशांत दानवे तथा श्रीचे सर्व सेवकरी. धन्यवाद.